आज आपण एक छोटंसं टेक्निक बघणार आहोत की आपण survival मोडमध्ये आहोत की safety मोडमध्ये आहोत. ओके, तर मग काय करायचं आहे? सिम्पल गोष्ट, मी टायमर लावणार आहे 1 मिनिटाचं आणि त्या टायमिंगमध्ये तुम्ही किती ब्रीदिंग करतात, ओके, किती श्वासोच्छ्वास होत आहेत, म्हणजे इनहेल, श्वास किती वेळा आतमध्ये घेतला जातो हे मोजायचं आहे. ओके, म्हणजे मी श्वास घेतला आणि सोडला हे झालं 1, दुसरा श्वास घेतला आणि सोडला हे झालं 2. ओके, तर be ready. Let me on the timer for 1 minute. 1 2 3 start. Normal breathing, जे आपली नॉर्मल ब्रीदिंग चालू असतं ते काउंट करायचं आहे फक्त. In and out is 1. Okay, 3 second, stop. Okay, तर किती ब्रीदिंग आपण घेतलंय सांगा? साधारण 20 ते 30 मध्ये ब्रीदिंग झालं असेल. तर जर हा रेट हा 22च्या पुढचा किंवा 20चा पुढचा आहे म्हणजे मी survival मोडमध्ये माझी बॉडी आहे, मी रिलॅक्स मोडमध्ये नाही आहे. आणि हा जर रेट हा स्लो आणि डीप ब्रीदिंग असेल, शांत आणि खोल ब्रीदिंग असेल, तर माझी बॉडी ही safety मोडमध्ये आहे, इझी. मग हे काउंट किती पाहिजे आपण बघूयात आता. मी जसं सांगतेय, श्वास घ्या तसा घ्यायचा आहे. Okay, I will on the timer one more time. Breathe in, breathe out, breathe in, breathe out. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, घ्यायचा आहे, स्टॉप. सो आत्ता जेव्हा मी गाईड केलं तेव्हा आपण एका मिनिटात 4 श्वास घेतलेत, इतके स्लो आणि इतके लांब खोलवर. तर जेव्हा माझं ब्रीदिंग एवढं शांत निवांत असतं तेव्हा माझी बॉडी ही सेफ्टी मोडला असते, की जिथे ती रिलॅक्स आहे, आरामदायी आहे, आल्हाददायी आहे, की जिथे तिला कसलीच घाई, पळापळ, अँझायटी, प्रेशर, टेन्शन काहीही नाही आहे. मग ही एक साधीशी टेक्निक आहे, प्लीज तुम्ही करून बघा की एका मिनिटात तुम्ही रेग्युलर नॉर्मल किती ब्रीदिंग करताय, किती श्वास आत घेताय. ओके, जर हे 20च्या पुढे असेल तर तुम्ही survival मोडला आहात. आणि दिवसातनं मोस्ट ऑफ the time जर हे काउंटिंग एवढंच असेल मीन्स तुमची बॉडी ही सतत संरक्षणात्मक, बचावात्मक, डिफेन्सिव्ह survival मोडला आहे. ओके, नक्की करून पहा आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. I am sorry, please forgive me. Thank you and I love you all.